नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी एका नवीन ठिकाणी घेऊन जातोय. तिथं एक माहिती भेटली आपल्याला, तर त्या नवीन ठिकाणी घेऊन जातोय. तर चला, आता तिथे गेल्यावरच आपण पुढचा म्हणजे पुढं काय होतंय ते पुढे पाहणार आहे आपण. मित्रांनो, आपण आता पोचलोय शिंगणवाडी या गावामध्ये. बघा, हे बाबा इथं बसलेत आणि यांनाच भेटायसाठी आपण आलोय. तर बघा, आता त्यांची भेट घेऊ आणि सविस्तर आपण त्यांच्याशी मनमोकळेपणानं चर्चा करू. तर मित्रांनो, आपण आता शिंगणवाडीमध्ये ह्या पाटलांच्या घरी पोहोचलोय. आता हे बरेच वर्ष सेवा केली, पाटील म्हणून हे काम पाहत होते. मग आता आपण त्यांच्याशी थोडंसं बोलू. तर मग किती वर्ष भाऊ तुम्ही सेवा केली?
35 वर्षे.
35 वर्ष.
35 वर्ष.
तरुण होते का तुम्ही चांगले?
हो, 25 वर्षाची वय झाली आणि कामालाच लागलो.
हा ना.
हो.
मग ह्या याच्यामध्ये तुमचा अनुभव कसं कसं भावा काय?
अनुभव बरेच लय आहेत. समजा एखादा अकस्मात झालं, पोलीस स्टेशनला कळवायचं किंवा गावात एखादं भांडण झालं, ते गावात मिटवायचं. नाही जर गावात मिटलं ते असं पुढं पाठवू.
असं आहे ना.
हो.
तर मग बऱ्याच दिवसापासून तुम्ही इथं म्हणजे सेवा दिली.
सेवा केली तर पहिलं वडील करीत होता.
हां. वडील पाटील होते का?
वडील पाटील होते.
हां.
वडिलांनी कमीत कमी माझ्या अंदाजानं तरी 30 एक वर्ष केली असते.
हां ना.
हो.
तर मित्रांनो, हे म्हणजे पूर्वीपासून पाटीलच म्हणजे नाव आहे, पाटील घराणा.
हा हा, घराणं.
हां. मग बरेच दिवसापासून हेच नाव.
चार झाले ना आमच्याच घराण्यात.
हा ना.
हो.
हां. तर बघा, त्यांच्या म्हणण्यानुसार चार म्हणजे चार पिढ्या बा.
हा, चार पिढ्या.
हां. तर मग पहिला पाटील कोण होता?
पहिला भटजी पाटील.
होळजे पाटील.
हो.
हां हां.
दुसरा भाऊ पाटील. तिसरा देवजी पाटील.
हां.
चौथा मी भागवत पाटील.
हां. म्हणजे चार पिढ्या बुवा ही तुमची पाटीलकी बुवा.
हा, पाटील के.
हां.
बरं आहे. आणि ह्या गोण्यांमध्ये काय भात आहे का?
भात आहे.
हां. तर मित्रांनो पहा, अशी आमच्या गावाकडची परिस्थिती. आता हे कसं आहे, आमच्या गावाकडं आदिवासी भागामध्ये अशी घरं राहतात. तर ह्या घरांमध्ये कसं आहे, जागेअभावी आता प्रत्येक ठिकाणी लाईट नसते आणि आमच्याकडं भात हे प्रमुख पीक आहे. तर मग काही ठिकाणी कणगे कोतळ्या राहतात, पण मग इथं तसं पाटलांकडं काही नाही ठेवायला. आणि समोर जे घर दिसतंय ते सुद्धा पाटलांचंच आहे. तर मग ते म्हणतात बाकीचं सामान तिकडे आहे त्या घरामध्ये.
हां.
तर मग असा हा एक छोटासा प्रपंच पाटलांचा या ठिकाणी चालू आहे. मग आता पाटील नाही का तुमच्या इथं?
नाही.
पाटील नाही?
नाही.
मग आता काय होत आहे नवीन, काय माहिती कोण?
नवीन आता काय, आता आता बरेच शिक्षणही झाले तेव्हा आता मग कोण पास होईल तो होईल.
हां, परीक्षा सगळं शिक्षण.
परीक्षेमध्ये शिक्षण 12वी पास पाहिजे.
हां.
नावावर जमीन पाहिजे किंवा घर पाहिजे. कोणती दंड शिक्षा त्याला नाही होईल पाहिजे.
आणि हां, म्हणजे कुठले पोलीस स्टेशनमध्ये केस भानगड नको आहे.
हा हा केस बीस त्याच्यावर नको आहे.
नको आहे. आणि मग तुम्हाला म्हणजे काही पगार मानधन काही?
पहिला पगार मला 3 महिन्याचा 175 होता.
हां
त्याच्यावर 300 रुपये महिना झाला, त्याच्यावर 900 रुपये झाला. जेव्हा मी रिटायर झालो तेव्हा 15,000 आता चालू आहे.
हां. मग रिटायर झालो काहीच पेन्सिल पेन्सिल काही काहीच नाही राहत.
पेन्शन बिन्शन नाही काय, काहीच नाही.
तर मग असा या मानधन होत बुवा हे काम करायचं.
मानधन होय.
पण मग आता कसं आहे, तुमची चार पिढ्यांची पाटीलकी, त्याच्यामुळं मग हे केलं.
हो. हा.
मग आता पोरगा असेल ना?
पोरगा आहे ना, 14वी पास आहे.
हां
दुसरा 15वीला आहे, पण तो 2 नंबरचा वयीत नाही बसणार. 25 वर्षाची वयाची मर्यादा त्याला पाहिजे.
हां ना.
हां
नाही नाही, मग होईल ना, करून द्यायचं, कारण चार पिढ्याची परंपरा आहे तुमची म्हणल्यावर मग असं.
हां. 12वी पास पाहिजे. ते जरी विरोधी अर्ज असलं तर तोही पास व्हायला पाहिजे.
हां हां. मग आता स्पर्धा झाली जवळजवळ सगळे टसलच बुवा नाही का.
हा ना, पडदाच झाला ना टसलच.
तर असं आहे मित्रांनो, आपण इथं ह्या 4 वर्षाची परंपरा ज्यांच्याकडं पाटीलकी ते आज भागवत पाटील पोकळे,
त्या हो.
शिंगणवाडी गावचे.
तर आणि शिंगणवाडी आणि लवळवाडी एकच.
एकच एकच आहे.
हां, शिंगणवाडी आणि लवळवाडी एकच ग्रामपंचायत आहे मित्रांनो.
हां.
पाटीलही एकच. या दोन्ही गावचा किंवा दोन्ही वाड्यांचा कारभार एकाच माणसाला पाहावा लागतोय. तर असं या शिंगणवाडीमध्ये आपण आज ह्या भागवत पाटील पोकळे यांच्या घरी आलो आहे. आणि मित्रांनो, आमची दोस्ती ही लई दिवसापासून आहे. लई दिवसा म्हणजे तेव्हा पाटीलही कार्यरत होते आणि बऱ्याच दिवसापासून आमची संबंध ओळख आहे, येणं जाणं आहे. तर मी अनेक वेळा त्यांच्या घरी आलो. ते आले होते ना तुम्ही एकदा?
मग आलं लग्नाला सध्या आलं.
हां, तर आले होते ते माझ्या घरी. तर असा एक जुन्या आठवणींना उजाळा म्हणून आज पाटलांसोबत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मित्रांनो. हे कधी बांधले हे घर मग?
हे 2004ला.
4 बरेच वर्ष झाले, जवळजवळ
हां. मग 20 वर्षे झाली.
20-22 वर्ष झाली.
हां.
अजून भरपूर म्हणजे सगळ्या लाकडातच आहे ना.
सर्व लाकडातच आहे.
आणि वर वासे कौला.
कौलं वासे कौल.
पण मग पत्र्याच्या घरापेक्षा याच्यात चांगला ना उबदार.
हे चांगलं, याच्यात गारवा राहतो ना.
हां, आणि पत्र्याचा तसा
पत्र्याचा एकदम उन्हाळ्या दिवसाला गरम होतं ना.
नाही बरं आहे ना. आणि पण मग आता कोणी रखडत नाही पहिल्यासारखं.
पहिल्यासारखं आता काही आता पोरांना लाकूड तोडता येत नाही, तेवढी लाकडंच असतील करवताना कापतील.
लाकडं तोडायची, कारवी बाटम ते सगळंच आता नाही शक्य होत पोरांना.
आता नाही, आता काय पैसे कमावतील नाही, लोखंड आणायचे झालं घर.
झालं का पहिल्यासारखी पद्धत नाही राहिली बुवा,
पद्धत नाही राहिली लाकडी घरा, लाकडी घरासारखी शोभा आहे नाही.
शोभा नाही.
अजून काहीच त्याला केलं नाही,
अजून कामच चालू आहे ना.
काम चालू आहे अजून.
मस्त. आणि ही जागा जरा बारीकच धरली काय?
हे ते पुढं जोता 2.5 फुटाचा धरला, ते 2 फुटाचं असतं म्हणजे अजून जागा जास्त नाही.
इकडं आतमध्ये जागा निघाली असती,
हा,
ही जागा कमी पडली.
त्याची मागची हे
वरूनही चांगलं केल्यावर का चवमवळी एकदम फिट, कारण आपल्याकडं वारा पाणी जास्त राहतो ना.
फिट केलंय. हा ना, ते दोन साईडचं मग इकडं आडवा बसवतो या साईडला.
आणि आतमध्ये काय आहे अजून?
आतमध्ये आहे आता कारकुळ किरकोळच आहे.
हां, तर ह्या नव्या घरात आम्ही आलो आहे बाबांच्या. तर याचं अजून बरंच काम बाकी आहे मित्रांनो. प्लास्टर, अजून दरवाजे, बरंच जे जे अजून लई काम बाकी आहे. तर हे घर म्हणजे नवीन पद्धतीनं बांधलं थोडा, उंची बिंची भरपूर आहे आणि मस्त बांधलं हे एकदम. आमच्याकडं वारा पाणी जास्त असतोय, त्याच्यामुळं अशीच चवमावळी आणि फिट घर अशी बांधायला लागत आहे तिकडं. मग हे काय हो बाबा?
हे आळवड आहे आपले, पाऊस पडल्यावर लावून द्यायचे मग भाजी, ते पातोडवड्या त्याच्या करायला.
हे आळूडीचं कंद आहेत. तर मित्रांनो, आळूडीचं कंद पहा इथं हे टोकरीमध्ये काढून ठेवलेत. आणि मग तुम्ही हे खाले नाही का शिजून? शिजून खायला तर हे चांगले आहे ना.
चांगले.
शिजून नाही खाले का तुम्ही?
खाल्ल्यात काय आहेत अजून, काही शिल्लक आहेत अजून.
हा ना, हां हां. नाही, हे लय ना खास म्हणजे आयुर्वेदिक. आता आम्ही तर खातोय बा शिजवून.
खायला आम्ही का.
खाज होत आहे थोडा, कच्चा राहिलं तर खाज होत आहे, पण मग एवढं काही नाही.
हा.
तसं चांगलं शिजवलं तर मग खायला चांगलंच आहे.
दारं एवढी ठेवली ती.
नाही नाही, दारा पाहिजेच ना. चांगली मोकळी जागा आहे सगळी घराभोवतीला.
मग
हे केळी, केळं येतात का?
केळा येतात आता, हे पण नाही हे केलं ते काढून टाकायला लागतील एकदा पडी सुरुवात केली.
गावठीच आहेत ना या?
गावठी नाही, माझं खालूनच आणलेलं होतं.
हां, ही मोठी वेगळी असेल ही आहे ना.
लई केळा येतात यानं.
तर असं इथं घराच्या म्हणजे पुढंच पूर्वेला मस्त जागा ही.
इथे.
तर मस्त जागा आहे आणि त्यांनी इथेही पडवीसाठी जागा ठेवली. आता पडवी होईल तर होईल. सध्या त्यांचा इथं केळी लावल्यात, ह्या केळींचा बाग आहे मस्त. बाजूला इकडे घेवडा आहे, इकडे सुद्धा हा सुद्धा घेवडा लावला आहे घरासमोर, म्हणजे बाजारातून काही आणायला नको. हे पहा, हे सगळ्या शेंगा आहेत. मस्त असा परिसर आहे हा. आणि इकडे जे आहेत इथं हे वापरासाठी सरपण लागत आहे मित्रांनो आपल्या भागामध्ये. हे पहा, हे सगळं सरपण आहे इथं. मस्त असं ठिकाण आहे.